गाईज तो व्लॉग आत्ताच एंड केला आणि न्यू स्टार्ट केला, पण हा व्लॉग नंतरच येईल. तर न्यू व्लॉगला सुरुवात केली आणि परत फार्म हाऊसवरच आलो. दुसऱ्या लोकेशन, दुसरा माणसं पण दुसरी, फक्त जोडीला आहे दोघं आलो आम्ही. अजून ते आले ना फार्म हाऊसवर तर पोहोचलो आम्ही, त्यांच्या अगोदरच पोहोचले बघा. पण गेटला अजून टाळ आहे, तर तो मुलगा येत आहे घेऊन. तर या पार्टीमध्ये आपल्या जोडीला कोण कोण असतील ते आल्यावर दाखवीनच मी तुम्हाला. तर तिथे आधीच वैतागलो, तरी पण मज्जा करायची आहे, सुट्ट्या आहेत अशा पण. तर लगेच तिकडून घरी पण नाही गेलो, डायरेक्ट याच फार्म हाऊसवर आलो आम्ही. तर चला बघत राहा लॉग एंडपर्यंत. त्यावेळी कधी येतात तर संध्याकाळ झाली. बघू आता एक दिवस इकडे राहू, उद्या जाऊ घरी. चला बघत राहा लॉग. चला आल्या आल्या होलाची सुरुवात.
काही ना लागणार लागणार कसं आणले माझा मला माहिती.
मग काय आता आल्या कणाला लाईट ते मशीन लावले म्हणून डीम. म्हणजे यांनी आल्या जाते यांची जोडीला एन्जॉय. यो बघा दादूच बघ आमचा.
ए बस ते कडे ए झाला गया
कडे आहे ना. यावेळी तर आज मच्छी आणले आणि चिकन पण आणला असेल. चिकन नाही कक आणले.
तू होता गया तू होता गया.
मी बाहेर होतो, ते साफ केलाय.
ते फ्रीज मध्ये बघ किती केले.
आता जाऊन दे, या दाखवू आपण लॉग मध्ये.
मी काय काही
रस्सा झणझणीत झाला पाहिजे.
काही काम करायला नको तुम्हाला.
आपला एकच काम
काय
दिस. यो चिकन यावी यान कर हे बघ मॅरिनेट करून ठेवलेला आहे गाईज. आणि यावी इथं झोपली. ओव्हरच मसाला टाकला वाटते यावी. तिखट लागून दे मग जाव,
तू प तू पहिले खा नंतर बोल.
तिखट लागून दे मग तुम्ही काढसाल. अजून एक गाडी यायची आहे त्यावी, अजून घरीच आहेत, कधी येतील काय माहीत. आल्यावर नक्कीच दाखवणार कोण येतात त्यावी, आल्या दाखवीन.
कोण येईल?
कंटाळल्या आधीच पोहून पिन आणि अजून पोहलोणार आहे त्या पोहूनच मजा केली बिजा का.
एवढा बोलत आहे आता बरोबर आहे का?
एक गाडी लेट आलेली आहे गाईज.
अरे बहिणी पाय कोणतरी ही साऊंड बघ बेस्ट
कवा आवरत आहे आई साऊंड जेवून आले मनीष बोलू का.
एमडी
सामान काढू थांबा. जाम टाइम केला, कौशी वाट बघता यांची.
हॅलो हॅलो गाईज.
सामान गोलबी तर झालं ना, अर्धा यावी आणला, अर्धा यावी आणला. लगेच सुरुवात
ते निघते काहीतरी भीती सुरू
निघून दे. चला आता जेवाची तयारी चालू आहे.
टेरिस वर निघते काहीतरी.
चुप रचू.
हा.
आपल्याला काय बनवता येत नाही, फक्त मजा बघायची. वालाच्या शेंगांचा चाकणा भारी मस्त आहे. रस्सा मात्र दणदणीत झाला पाहिजे.
तू त्याच कर.
इथे जरा भुजिंगची तयारी चालू आहे. बघा भुजिंगची तयारी चालू, लवकरच लावू. जस्ट आंबा तोडून आणले झाडावर, लगेच कटिंग. ये
ऐसा नको बोलू बाई.
आपला लॉग बघणार. सगळी तिथं मजा करताना झोपून राहिले. हा चल कामा करायला नको. टाक डायरेक्ट पाण्यात टाक. झोपा काढतात. कधी होईल काय माहित, जाम भूक लागली आधीच. टाइम तर काय खूप दाखव वाजला, दाखव रे. हे बघा हा बारा वाजायला अजून रेडीच होते. थांब लासन
तो आतमध्ये सारखं जरा साईड.
कोल व पापड भुजत घेतले बघा. या बघ आहे
तेल आहे तो.
तेल आहे तेल. बोंबील फ्राय करत घेतलेले आहे दादा.
स्पेक्टेड मोड ऑन. उजिंग आलेला आहे, टेस्ट करू आपण. गरम आण. गाईज, काल डायरेक्ट झोपलो. लाईट पण कमी होती ना, स्विमिंग पूल मध्ये पण पोहलो नाही, पाणी पण घाण होता. डायरेक्ट आता सकाळीच निघालेलो आहे. डायरेक्ट व्लॉगच एंड केला, काय केलाच नाही शूट. माहित आहे, बघितलंच तुम्ही लास्ट. जेवाचा पण नाही केला, भात पण करपला, ते मूडच गेला. चला, व्लॉग एंड करतो. लाईक वगैरे करा वाटला तर. अर्धाच झाला व्लॉग हा. Bye bye.